नमस्कार मंडळी, मी देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ काढायचं कारण आणि माझ्यात झालेला बदल, तर आमचे चुलते वारले होते आणि घरातले कोणी वारल्यामुळं किंवा भाऊबंदकीतले कोणी वारल्यामुळं केस दाढी डोकी हे करावं लागतात, म्हणून हा माझ्यात बदल झालेला आहे आणि डोकं काढल्यामुळं मग ही टोपी घातलेली आहे. तर असो, या गोष्टी घडतच राहतात. जो जन्माला आला त्याला एक दिवस जावा लागणार आहे. आणि अशाच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मागं मी एक व्हिडिओ टाकला होता किंवा बाकीही व्हिडिओ येतच राहतात, डेली आपला व्हिडिओ असतो. रणजित सर निंबाळकर ह्या जगाचा निरोप घेतला, काय कारणाने घेतला, काय घटना झाली, सुंदर बैलाच्या वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे. पण थोड्या दिवसापूर्वी, एक 3-4 दिवसापूर्वी मी सुंदर बैलावरती एक अपडेट दिली होती की सुंदर बैल हा संतोष भाऊ तोडकर यांच्या दावणीला जाण्याची शक्यता आहे आणि जवळजवळ ते अंकिताई निंबाळकर असेल, त्यांचा परिवार असेल, या सगळ्यांनी सामूहिक डिसिजन घेऊन असं ठरवलं आहे की सुंदर बैल आम्हाला नको, आज सुंदर बैल आम्ही घेण्याच्या परिस्थितीत नाहीये. तर असा तो व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओवरती बरेच लोकांनी कमेंट वगैरे केली का सुंदर बैल अंकिताईंना मिळाला पाहिजे, पैसे मिळाले का, अमुक झालं का, तुम्ही खोटं सांगताय, अशा बऱ्याचशा कमेंट आल्या, 2-3 फोन पण आले. तर ह्या सर्वांवरती एक परत मला नाविलाजाने व्हिडिओ आज बनवायची पाळी आलेली आहे. तर आज बैलगाडा प्रेमी असेल, रणजित सरांवरचं प्रेम असेल, बैलगाडीवरती आपल्या बैलांवरती प्रेम करणारी ही महाराष्ट्रातील दुनिया आणि महाराष्ट्रातील नंबर 1ला नाव असलेलं क्षेत्र म्हणजे बैलगाडा क्षेत्र आज. मग आज ह्या क्षेत्राला कुठंतरी 2 महिन्यापूर्वी गालबोट लागलं. स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांची सुंदर बैलाच्या वरून हत्या झाली. मग ते सगळं प्रकरण कोर्टात गेलं, त्याचा न्याय निवाडा, सुंदर बैल, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. आणि परत परत मी हे बोलावं आणि लोकांना ते खटकतं, कारण जसे रणजित सरांचे चाहते वर्ग आहे, फॅन वर्ग आहे, तसाच काकड्यांचा पण फॅन वर्ग आहे. त्यांनाही जाणणारे ओळखणारे लोक आहेच. तर मग याच्यावरती सुंदर बैलावरती अंकिताताईंनी एक अर्ज दाखवला होता, म्हणजे त्याला प्रॉपर्टी रिटर्न म्हणतात. कुठल्याही गोष्टीचा व्यवहार जर झाला आणि त्याच्यात काही घटना घडली आणि ते प्रकरण जर न्यायालयात गेलं, त्याला प्रॉपर्टी रिटर्न म्हणजेच थोडक्यात समजा एखादी गाडीचा व्यवहार असेल तर त्याच्यात काही झालं तर मग त्याचा ताबा हा गव्हर्नमेंटकडे जातो, पोलीस डिपार्टमेंटकडे जातो, मग त्याचा ताबा पुढील कोणाला जाणार, ती गोष्ट कोणाला मिळणार. मग असाच प्रॉपर्टी रिटर्नचा अर्ज अंकिताईंनी केला होता. याच्यावरती 2 सुनावण्याही झाल्या आणि जवळजवळ बैल हा सामूहिकरित्या संतोष भाऊ तोडकर यांच्याकडे जाण्याचा निर्णय झालेला आहे. तर याच्यामध्ये बरीचशी नाराजी झाली. आमचे यूट्यूब मास्टर जाहीर सभावाले यांनी एक व्हिडिओ टाकला होता, नाविलाजाने त्यांना तो व्हिडिओ डिलीट करावा लागला. टिंगरे साहेबांना बऱ्याचशा कमेंट आल्या, धमक्या आल्या. तर काय झालं, संतोष भाऊ तोडकर ह्या व्यवहारात होते आणि राहुल दादा पाटील हे पण ह्या प्रकरणात लक्ष घालून आहे. ते ह्या प्रकरणावरती योग्य तो निर्णय घेतील. पण आज हा जो बैल आहे हा ना संतोष भाऊ तोडकरांकडे आहे ना अंकिताताईंकडे आहे, तो आहे गौतम काकडेंच्या दावणीला. त्याची रखवाली पोलीस करताय. आज 37 लाखाचा हा व्यवहार झालेला आहे. 18.5 लाख रुपये त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहे असा एक स्टॅम्प आणि माहिती पण आलेली आहे. 5 लाख 20 हजार, त्यापैकी 5 लाख 20 हजार आणि 13.5 लाख रुपये हे संतोष भाऊ तोडकर यांनी दिलेले आहे. म्हणजे जवळजवळ 18.5 लाख रुपये हे सुंदर बैलाच्या व्यवहारात पोहोचलेले आहे. तर यावरती बरीचशी लिखित गोष्ट, न्यायालयीन कारवाई, सगळ्याच गोष्टी झालेल्या आहे आणि हे तुम्हाला पण माहीत आहे. मला सांगायचं एवढंच आहे, जेवढं प्रेम तुमचं रणजित सरांवरती होतं, सुंदरवरती होतं, तेवढंच आमचंही आहे. आणि अपेक्षा एवढीच आहे का रणजित सरांना न्याय मिळावा. बाकी कुणी धमक्या देत असेल, कुणी काय म्हणत असेल, टिंगरे साहेबांना म्हणत असेल किंवा कोणालाही म्हणत असेल, ही पत्रकारिता आहे. आणि सोशल मीडियामध्ये आवाज उठवणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे. सोशल मीडियावरती कोणीही आवाज उठवू शकतो, बोलू शकतो, तसा कायदा पण आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहे ह्या सर्व विचारपूर्वक केल्या जातात, लक्षात घ्या. जे प्रकरण घडायचं, जे बैलगाडा क्षेत्राला गालबोट लागायचं ते लागून गेलेलं आहे. आज संतोष भाऊ तोडकर असेल, काकडे येरवडा जेलमध्ये असतील किंवा अंकिताताई तेन, आज त्यांच्यावरती किंवा अंकुरणवरती जी वेळ आलेली आहे मित्रांनो, मला एकच सांगा, खरंच अंकुरणला तिचा बाप आयुष्यात परत मिळेल का? आणि ही गोष्ट शक्य आहे का? मग जर यावरती कोणी आवाज उठवला, जर त्यांना न्याय मिळवण्यासाठी लोक कोर्टापर्यंत, सर्वोच्च न्यायालयापर्यंत, सोशल मीडिया असेल, अनेक माध्यमातून असेल, जर कोणी आवाज उठवत असेल आणि सपोर्ट करत असेल, हे गैर आहे का? आणि पहिली गोष्ट, सगळ्यांची मागणी आमची किंवा अजून कोणाची असेल तर सुंदर बैल हा अंकिताताईंना मिळावा हीच सर्वांना अपेक्षा होती, वाटत होतं. पण अंकिताताईंना ही गोष्ट आज पेलवण्याजोगी नाहीये. शेवटी पतीचा आधार तो पतीचा आजार, घराचा खांब असतो.
सगळ्यांचा आधार असतो. जर आधारच नाही तर हे सगळं पेलवायचं कसं? शेवटी खर्चिक बाबी येतात, सगळ्याच गोष्टी येतात. बैल आणला म्हणजे तो त्याची देखभाल करणं, सगळ्या गोष्टी, खर्च पाणी, तो शर्यतील नेणं, शर्यतीत आणणं, धावणं, सगळ्या गोष्टी करणं, हे जर त्यांना शक्य नसेल आणि याच्यावरती तोडगा काढून जर बैल संतोष भाऊ तोडकर यांच्या दावणीला जात असेल तर यात गैर काहीच नाही. आजही संतोष भाऊ तोडकरांचा एक बैल विठ्ठल नाना देखभाल करतात. एक बैल म्हणजेच रणजित सरांच्या दावणीला आहे, लक्षात घ्या. हाय बैल जरी संतोष भाऊ तोडकरांत गेला तर शक्यता अशी आहे की याचा सांभाळ विठ्ठल नाना हेच करतील. मग लक्षात घ्या, जर सामोपचारानं बैठका घेऊन हे प्रकरण कुठंतरी मिटत असेल तर यात गैर काहीच नाही. फक्त अपेक्षा एवढीच आहे की जी रक्कम ठरलेली आहे ती रक्कम पूर्णतः अंकिताताईंना मिळावी हीच अपेक्षा, आणि व्यवहार पूर्णतः ह्या दोघांनी क्लिअर करावा आणि त्याच्यावरती डिसिजन हे शेवटी कोर्ट घेणार आहे. मग सोशल मीडिया असेल किंवा संविधानिक घडामोडी असतील, कोर्ट असेल, हे सगळ्या गोष्टीचा तपास करून मग याच्यावरती फायनल निर्णय देणार की संतोष भाऊ तोडकरांना बैल द्यायचा आहे की नाही. जरी यांच्या बैठक होऊन सामोपचारानं ही गोष्ट करण्यास ती राजी असेल, कोर्ट ज्या घटना सामोपचारानं सामंजस्यानं मिटतात त्याला कधीच अडवणूक करत नाही, त्याच्यावरती योग्य ते डिसिजन देऊन ते प्रकरण मिटवलं जातं. हे तुमच्या माहितीकरता ध्यानात घ्या. न्यायालयीन प्रक्रिया आहे, मग ते कुठलंही असू द्या प्रकरण, पण याच्यावरती तडजोड करण्यासाठी कोर्टाची कुठलीही अडचण नसते आणि कोर्ट तडजोड झाल्यानंतर त्याच्यावरती फायनल डिसिजन सर्व बाबी समजून निर्णय देत असतं. आज माणूस गेलाय, लक्षात घ्या, आज सोपी गोष्ट नाहीये. रणजित सर जर ह्या जगातून निघून गेले, त्यांची बाजू सत्य आहे. मग काहींचं मत असं पडतं का मग बैलाला काय करायचं आहे? लक्षात घ्या, माणूस तर गेलाच गेलाय, पण इतकं स्वार्थी होऊन पण चालणार नाही. शेवटी त्या माणसामागं पाठीमागं माणसं आहे. पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे, पण पैशाशिवाय आज काही चालत नाही. अंकितांच्या पाठीमागं बाकीची फॅमिली पण आहे. सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे आणि अंकित काकडेंचा निर्णय बाकी होता, सॉरी गौतम काकडेंचा निर्णय येणं बाकी होता. थोड्या दिवसात तो निर्णय कोर्टात येईल आणि फायनल काय तो निर्णय हे कोर्ट सर्व बाबी तपासून सुंदर बैल संतोष तोडकरांना द्यायचा किंवा अंकिताताईंना परत करायचा याच्यावरती सर्वस्वी निर्णय शेवटी फायनल हे कोर्ट देणार आहे.
लक्षात घ्या, यात डिसिजन मेकर कोणीही असलं तरी कोर्टाच्या निर्णयाशिवाय याच्यावरती अंमलबजावणी होणार नाही आणि सुंदर संतोष भाऊ तोडकरांच्या दावणीला जाणार आहे, पण तो कोर्टाच्या निर्णयानं जाणार आहे हे लक्षात घ्या. उगाच काहीतरी वादळ उठवून कोणाला तरी टार्गेट करणं किंवा संतोष भाऊ तोडकरांना वाईट बोलणं किंवा याला त्याला बोलणं किंवा जे लोक सोशल मीडियामध्ये आज या सगळ्या कुटुंबाला आधार देतात त्यांना बोलणं, यातून काही साध्य होत नाही. म्हणून लक्षात घ्या, सर्व गोष्टी तपासून मगच ताबा हा संतोष भाऊ तोडकरांना दिला जाईल. त्या अगोदर वकिलांमार्फत, कोर्टामार्फत व्यवहार पूर्णता, पैसे देवाणघेवाण याचे सगळे रिपोर्ट तपासले जातील. व्यवहार पूर्ण झाला मग कोर्ट पोलिसांना आदेश देईल का सदर वस्तू, सदर बैल हा संतोष भाऊ तोडकर या ज्यांना द्यायचा आहे त्यांच्या दावणीला जाऊ. तेव्हा हे सर्व लेखी होईल, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईल तेव्हाच ही सगळी गोष्ट होईल. म्हणून उगाचच कुठली तरी ॲक्शन घेण्यात काही गोष्ट नाही. हा, रणजित सरांना न्याय मिळाला पाहिजे, अंकुरांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून काकडेंना सजाही झाली पाहिजे, यात आम्हीही नाकाबूल नाहीये. आणि शेवटी जे ठरवणार ते कोर्ट, याच्यावरती निर्णय तुम्ही आम्ही कोणीच देऊ शकत नाही, कारण ही न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि ही न्यायालयाच्या हिशोबानंच होईल. आणि न्यायालयीन प्रक्रिया ही तात्काळ होत नाही, याला वेळ लागत असतो. म्हणून अंकिताताई निर्णय घेतला का बैल एवढ्या दिवस दुसऱ्या तिथं राहू देणं हे पण योग्य नाही. आज एवढ्या किमतीचा बैल आहे, तो जर संतोष भाऊंकडे गेला त्याची उत्तम देखभाल होईल, खुराक सगळ्या गोष्टी कंप्लीट होतील. आणि कुठंतरी त्या बैलाचंही व्यवस्थित काम मार्गी लागेल, म्हणून हा निर्णय घेतला गेलेला आहे. असो मित्रांनो, याची नवीन अपडेट नक्कीच तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.